शिंदखेडा तालुक्यात अंगणवाडी सेविका भरतीत मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. शेवाडे गावात बनावट नियुक्तीपत्र देऊन लाखोंची आर्थिक फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
शिंदखेडा तालुक्यात अंगणवाडी सेविका भरतीत मोठा घोटाळा उघडकीस आलाय. शिंदखेडा प्रतिनिधी शोभा पाटील. शेवाडे गावात बनावट नियुक्तीपत्र देऊन लाखोंची आर्थिक फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सन 2021 मध्ये कोणतीही अधिकृत भरती प्रक्रिया नसताना तत्कालीन एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी रवींद्र मराठे यांनी बनावट नियुक्ती आदेश दिल्याचा आरोप आहे. धक्कादायक बाब म्हणजे या आदेशावर संबंधित महिलेला 3 महिन्यांचं मानधनही देण्यात आले, त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. तालुक्यातील अनेक महिलांकडून प्रत्येकी 1 ते 2 लाख रुपये उकळल्याचा तसेच सेवानिवृत्तीनंतरही शासकीय शिक्क्याचा गैरवापर केल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते व माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री, बालविकास मंत्री, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. 3 दिवसात कारवाई न झाल्यास 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा इशाराही देण्यात आला आहे. या प्रकरणामुळे महिला व बालविकास विभागाची विश्वासार्हता पणाला लागली असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील अंगणवाडी भरती संदर्भातील बनावट नियुक्तीपत्र व आर्थिक फसवणुकीचे आरोप अतिशय गंभीर आहेत. या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याचे निर्देश निवेदनद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले आहेत. दोषी आढळणाऱ्या कोणालाही अधिकारी यांना पाठीशी घातले जाणार नाहीत. सेवानिवृत्त अधिकारी असो व सध्याच्या कर्मचारी, त्यांना कायद्यानुसार कारवाई केली जावी. निवृत्त अधिकारी हा शिक्काचा गैरवापर करून बनावट नियुक्ती आदेश दिले आहेत आणि महिलांची आर्थिक फसवणूक झाली आहे, तरी या गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणात पोलीस तपासद्वारे FIR दाखल करून योग्य त्या कलमाने कारवाई करतील मी अशी अपेक्षा करतो. ज्यावेळेस तक्रार दाखल केली त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्याने पत्र काढले की 2021मध्ये ही भरती प्रक्रिया राबवलीच नाही आणि दुसऱ्या महिलेला पत्र काढलं जातं की 2021मध्ये ही भरती प्रक्रिया प्रलंबित आहे. अशा ह्या प्रकारे हा खूप मोठा बनावट रॅकेट शिंदखेडा तालुक्यामध्ये अंगणवाडी एकात्मिक बालविकास अंगणवाडीमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यामध्ये बहुतेक महिलांची पैशांची आर्थिक व्यवहार करून फसवणूक केली गेली आहे. अशा या फसवणूक करणारा अधिकारी निवृत्त अधिकारी रवींद्र मराठे याच्यावर गुन्हा दाखल करून संबंधित अधिकारी याच्यात जे जे सामील असेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व <clears throat> असे न झाल्यास या 3 दिवसाच्या आत असे न झाल्यास येत्या 26 जानेवारी या तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आत्मदहन मी करेल, याला जबाबदार प्रशासन राहील, हीच विनंती.